ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
वक्फ बोर्डच्या अनुषंगाने तुमचं मत काय?
वक्फ जो बोर्ड आहे त्याबद्दल चर्चा, विस्तृत चर्चा झाली. अनेकांनी म्हणजे जवळपास वोटिंग सकाळी पावणे तीन, तीन सव्वा तीन वाजले पहाटेचे. त्यामुळं प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी होते, जे खासदार होते, या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं. अत्यंत स्वागतार्ह असं हा जो काय म्हणजे कायदा जो बनवण्यात आला, अत्यंत स्वागतार्ह ह्याच्याकरता आहे की त्या आज बाकी तर सोडूनच द्या, पण ते खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजाचे जे बांधव आहेत ते ज्यांचा ते गरीब आहेत आर्थिकदृष्ट्या, सधन नाही, आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. वक्फ बोर्डच्या ज्या जमिनी आहेत त्या लाखो लाखो एकर आहेत, पण आज त्याचं युटिलायझेशन होत नाही. ते युटिलायझेशन हे ह्या हे जे दुर्लक्षित जो मुस्लिम समाज आहे त्यांच्याकरता व्हावं, ही त्याच्या माग ह्या संपूर्ण हा जो कायदा ज्या किंवा त्या बदल करण्याचं जे निर्णय घेण्यात आला ते त्याच्या मागची ती भावना आहे. आणि ते आता जसं इतर ठिकाणी ज्या त्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जो कलेक्टर असतो त्याच्या जमिनीचं जमीन म्हणलं की कलेक्टरचं अंडर सगळं येतं. आणि बऱ्याचशा जमिनी ज्या आहेत त्या शासनाच्या आहेत, प्रायव्हेट तर आहेतच वक्फ बोर्ड, पण शासनाच्या आहेत. ज्या प्रायव्हेट आहेत त्याचासुद्धा न्यायनिवाडा कुठं समजा करायचं झालं त्याच्या अगोदर वक्फ बोर्ड ठरवत होता. पण वक्फ बोर्ड म्हणजे मग त्याच्यात पार्शालिटी आली किंवा कोण ओळखीचं असेल तरच ते. आता इथं कसं असणार आहे की गव्हर्नमेंटचे जे नेमलेले अधिकारी असतील ते त्यात त्याचा न्याय देण्याचं काम करणार आहे. आणि ज्या काय शासनाच्या जमिनी आहेत, ज्या वक्फ बोर्डाकडे आहे, त्यासुद्धा त्याच्यावरती ते काय कोण काढून घेण्याचं बा ह्याच्यात नाही, पण निश्चितपणे त्या कशा वक्फ बोर्डाकडे कशा आल्या, आपल्याला माहिती आहे की त्याच्यात अनेक गैरव्यवहारसुद्धा झालेले आहेत, ते सुद्धा नियमित करण्या म्हणजे नियमित करायला हवे. कारण ताबा म्हणतो ना आपण, एखाद्या जमिनीचा ताबा घेतल्यानंतर आपण जातो कोणाकडे, शासनाकडेच जातो ना, तिथं फक्त वक्फ बोर्ड होतं, म्हणजे ते ते म्हणेल ते काय ना, तसं नाही झालं ना. आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि लोकशाहीमध्ये हे लोक आपण सर्व जेव्हा लोकशाही मान्य करतो तर लोकशाही पद्धतीने होऊ द्या ना. आणि त्यात असं वेगळं काय कोणी त्यांच्या जमिनी काढून घेणार आहे असं. आणि मुस्लिम समाजाचे जे काय त्यांचे रीतिरिवाज असतील किंवा मस्जिदीमधलं पूजा अर्चा असेल, ह्याचा काहीही ते मात्र सं संबंध नाही. तिथले त्यांचे जे धार्मिक धर्मगुरू आहेत, मौलाना असतील, तेच ते बघणार ना. जसं इतर जाती धर्मातले लोक असतात, पुजारी असतात, जसं ते बघतात वेगवेगळ्या जाती धर्मातले, त्याच्यात कुठं कोणाचा हस्तक्षेप नाही. हस्तक्षेप एवढंच आहे, बऱ्याच ठिकाणी असं ते आढळून आलं आहे की वक्फ बोर्डाच्या जमिनी ज्या आहेत त्या परस्पर तिथं प्रायव्हेट बिल्डरला देण्यात आलेल्या आहेत ह्याच्यात, आणि त्याचा फायदा त्या समाजाला व्हायला पाहिजे तर झाला नाही, तर होणं गरजेचं आहे. याकरता
यातून राजकीय अ, वेगळ्या पद्धतीने स्वार्थ साधण्याचा, जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे का काही लोकांचा?
राजकीय नाही नाही काय वेगळा म्हणतो,
तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला म्हणजे कसं आहे, तुम्ही सारखं त्याला जाती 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 काय मला कळत नाही. जात म्हणजे काय, जाती म्हणजे काय, त्यात काय होणार आहे? त्यांना न्याय मिळवून द्यायचं काय म्हणजे जाती तर त्या दंगली घडून आल्याशिवाय काहीतरी असं म्हणजे उगीच आपलं बोलत बोल बोलायचं म्हणून काय पण बोलणं त्याला अर्थ नाही ना.
नाही
प्रश्न जे योग्य आहे तेच विचारत जावं ना तुम्ही.
नाही भाजपला भा भाजपला आता मुसलमानांबद्दल प्रेम निर्माण झालं अशी टीका कालपासून.
महाराज, आता काही दिवसांपूर्वी शिवेंद्रराजेंचं.
करणार ना, का नाही करणार, का नाही करणार? केली समजा तो आहे
अचानक प्रेम का?
झालं तुमचा हा प्रश्न अचानक तो अचानक प्रेम असं समजा. मग ज्या जेव्हा मुस्लिम मुसलमान समाज ज्यांना मतदान तुमच्या, मी नाही म्हणत, ज्यांना मतदान करत होतं, का त्यांनी कायदा अंमलात आणला नाही? का त्यांनी विचार केला नाही गोरगरीब मुसलमान समाजाचा? आता तुम्हाला तुम्हाला दिसतंय की आता हे भारतीय जनता पक्ष त्यातनं त्यांना मताचं हे हे होणार आणि हे होणार, तर तुम्ही करायला पाहिजे, स्वतः करायचं नाही, दुसऱ्यांनी केलं की नावं ठेवायचं, हा कुठला न्याय?
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.